अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरु भक्तवत्सल पेंडू तीर्थ निवासी श्री संत निवृत्तीनाथ महाराज की जय. श्री संत योगीराज निवृत्ती महाराज यांच्या जीवनचरित्राची माहिती घेत मी आज दिनांक 3 मार्च 2021 रोजी घोडज तालुका कंधार या गावी आलो. या ठिकाणी श्री संत योगीराज निवृत्ती महाराजांना प्रत्यक्ष पाहिलेले, त्यांच्या लीला अनुभवलेले माझ्यासोबत आहे. तुमचं नाव पूर्ण?
दगडू इरबा वाघमारे.
दगडोजी इरबा वाघमारे हे माझ्यासोबत आहेत. तर तुम्ही प्रत्यक्ष योगीराजांना बघितलंय का?
हो.
बर.
बघलो.
बर.
हा.
मग काय आठवण, तुमची आठवण सांगा काय?
काय आठवण, आम्ही बारके बारके होत्या, झाडाखाली येऊन बसत गेले तर महाराज. आमचा चुलता होता, बाप होता आंधळ.
बोला. लिंबाचं झाड होतं म्हणजे?
लिंबाचं झाड होतं, ओटा होता.
कुठं?
आमच्या दारात.
बर.
ओटा होता, लिंबाच्या झाडाखाली महाराज बसत गेले. आमचं चुलता एक होतं.
काय नाव?
नागोबा. नागोबा ते हलगी वाजीत गेला आहे. हा महाराजाच्या हातातल्या हलगी घेऊन वाजवा आम्ही बघाव.
कोण वाजवा?
महाराजांना.
हा, कोणाच्या हातातली हलगी घेऊन?
आमच्या नागोबाच्या.
बर बर.
नागोबाच्या.
बर.
नागोबा असं.
हो हो. नागोबाच्या हातातली हलकी घेऊन योगीराज वाजवीत होते.
हा, हो.
निवृत्ती महाराज.
हो.
बर.
हा.
कोणत्या घाई काढत होते?
वाघाची, ह्याची, त्याची, ते कावड घाई, हे वाघाची घाई, हा.
कावड घाई, वाघाची घाई, अजून मारुतीची घाई.
मारुतीची घाई.
बर, अजून?
आता आठवण.
बर बर, ठीक आहे, ठीक आहे. आणि दुसरे काय आठवण तुमच्या गावातली, घोडजातली?
घोडजातली काय महाराज?
कोणाच्या घरी राहत होते महाराज?
महाराज बघा, ते चोंड्याच्या इथे एक राहत गेले. सटवा चोंड्या.
काय नाव त्यांचं? सटवा चोंडे. हा.
हा, दुकान होतं सटवा चोंड्या तिकडे राहायचे.
आपल्या मामाच्या आज्याच्या इथे राहत होती की.
हा.
काय नाव त्यांचं?
जयंता पाटील.
जयंता पाटलाच्या इथे.
हा, जयंता
जयंता पाटील. नाव?
जयंता कृष्णाजी लाडेकर.
लाडेकर. जयवंता कृष्णाजी लाडेकर यांच्या पण घरी जायचे, घरी जायचे.
हो.
वट्टा होता मला तिथं राहत गेले तिथे.
बरं बरं बरं.
ते तिथे लिंबाचं झाड होतं.
बर.
तिथे राहत ते म्हातारीच्या स्वतः म्हातारीला स्वयंपाक म्हणजे त्यानं तिला म्हणा म्हणा त्या म्हातारीला की मला जेवाय करून दे.
कोण्या म्हातारीला?
म्हणजे तिचं नाव काय होतं आजीचं?
त्यांच्या आईला का?
हा. नाही, कृष्णाजीच्या पत्नीला.
कृष्णाजीच्या पत्नीला. हा.
पत्नीला.
हा.
ते जयवंतरावच्या पत्नीला.
जयवंतरावच्या आईला.
पत्नीला.
जयवंतरावची पत्नी, कृष्णाजीची सून.
हा हा, कृष्णाजीची सून आणि जयवंतरावची पत्नी.
पत्नी.
हा.
पार्वतबाई होती नाही?
पार्वतबाई.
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 पार्वतबाई तिला पसा पावशेर तांदूळ द्यायचे म्हणून एक वाटीभर मीठ द्यावं म्हणून, हे धुवून कर म्हणा म्हणजे तिनं केलेला स्वयंपाक खात होता.
हां. हं, हं. हं, हं.
म्हणजे लाडेकराच्या भावकीमध्ये आमची आता 200 घराची झाली तेव्हा 100 घराची भावकी होती, पण दुसरं कोणाच्या ह्याच्या खायचं नाही, तिच्या हातचं मत ते पार्वतीबाईच्या हातचं खावं म्हणून.
बरं बरं बरं. बरं. पार्वतीबाईच्या हातचं खायचं. बरं. तुमचं नाव?
शिवाजी मारुती लाडेकर.
शिवाजी मारुती लाडेकर.
लाडेकर.
बरं. तो तुमचं आजोबाचं नाव ठेवलं का तुम्हाला? का वडील होते मारुतराव तुमचे?
नाही, वडील मारुतराव वडील होते.
मारुतराव वडील.
वडील म्हणजे हां. आणि तुमच्या आजोबाचं नाव?
मगराजी मगराजी पाटील.
मगराजी पाटील. बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. तुमचं नाव?
माझं नाव वंदना शिवाजी लाडेकर.
वंदना शिवाजी लाडेकर. बरं. मग अजून काही आठवण आहे योगीराजाची गावातली?
आता एवढीच आठवण आहे महाराज.
बरं. योगीराज काय कपडे लेवत होते?
हे आपली लंगोटी, लंगोटीच, अंगावर काय घाला नाही, नाही लंगोटीच घालायची,
फक्त? हां, दुसरा कपडा नाही? हं. फक्त?
काकणाच्या वाट्यावर बस.
फक्त लंगोटी.
बरं बरं.
काकणाच्या
ही आठवण आहे बघा, लंगोटी घातली, दुसरं कपडा नाही काही.
हां, बरं बरं. दुसरं? दाढी होती का?
हा दाढी, हा दाढी होती, हां
हां. बरं बरं.
काकणाच्या वाट्यावर बी बसत घेत म्हणे की त्याला माहीत आहे.
बरं बरं.
दाढी होती आणि फक्त लंगोटी.
बरं बरं. उंची किती होती?
उंची लई उंच नव्हती, खुजावनाच होते, काळा सावळा गडी होता.
हां. हं. बरं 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 बरं.
हां
<laughs> प्रत्यक्ष बघितले तुम्ही?
हा
बरं बरं. दर्शन केलंय का?
दर्शन केलो, दर्शन केलो.
हां. बरं बरं. जवळ येऊ देत होते सगळ्याला
उगं दुरून दर्शन करायचं, भिवाव लोक.
महाराजांना?
महाराज महाराज काय म्हणतात म्हणून भीत गेले तर.
हं, हं.
हां
बरं. सदाशिव बाळापुरेचं कोणी आहे का गावामध्ये आता?
गावामध्ये नाही होता म्हणतात, जमीन होती म्हणतात, जमीन त्यानं विकून, म्हणजे त्याने विकली, त्याचा कोणीतरी वारस असेल त्याचा मागाला बहीण फुईन कोणीतरी असेल, त्याने विकून तिथून निघून गेले.
हं. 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 हं.
ते काही नंतर आम्हाला ते बाळापुरे म्हणायचं माहीत नाही. फक्त पापडीचा माळ शेत म्हणत होती सदाशिव बाळापुरेचा,
बरं. सदाशिव बाळापुरेच्या इथे गावात कोणी राहत नाही, कोणी नाही.
गावात कोणी राहत नाही
बरं, ठीक आहे ठीक आहे.
होतं म्हणून गेले बाळापुऱ्याचं घर.
हं. हो, महाराजांनी शाप दिला होता म्हणे त्यांना, त्याच्यामुळं आता त्यांना कोणी म्हणजे मुलबाळ झालं नसावं
हां.
नसेल.
कदाचित.